Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
बारावीचा निकाल जाहीर. श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची यशाची परंपरा कायम. श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ गोरेगाव संचालित बाबुरावजी पाटील उच्च माध्यमिक विद्यालयाचा विज्ञान शाखेतील अठ्ठ्याण्णव पॉईंट सत्तावन्न टक्के तर कला शाखेतील एक्याऐंशी पॉईंट बावन्न टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झालेला असून बाबुरावजी पाटील कनिष्ठ महाविद्यालय हिंगोलीच्या विज्ञान शाखेच्या एक्याऐंशी पॉईंट सत्तावन्न विद्यार्थ्यांनी तर कला शाखेच्या छप्पन्न पॉईंट शहाऐंशी टक्के विद्यार्थी बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेले आहे. तर गोरेगाव येथील शांताबाई पाटील कनिष्ठ महाविद्यालयातील अठ्ठ्याहत्तर पॉईंट सत्तावन्न टक्के विद्यार्थ्यांनी या परीक्षेत घवघवीत यश मिळवलेलं आहे. श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ गोरेगाव संचलित महाविद्यालयाने बारावीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवून आपल्या यशाची परंपरा कायम राखली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांना माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आणि संस्थेचे अध्यक्ष रणजित पाटील गोरेगावकर यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. यावेळी शेख नईम, मदन इंगोले, पवन उपाध्ये, अबेद अली जहागीरदार, अक्षय डाखुरे, साद अहमद, नुमान शेख नईम, मदन पाटील शेळके, अशोकराव चव्हाण, नामदेवराव पवार, आकाश जगताप, रंगनाथ पाटील, अमोल खिल्लारी, गजानन पाटील, माधव खिल्लारी उपस्थित होते. प्रतिनिधी मदन शेळके.
निकाल लागला असता श्री छत्रपती शिक्षण प्रसारक मंडळ गोरेगाव या अंतर्गत कैलासवासी बाबुरावजी पाटील उच्च माध्यमिक विद्यालय, शांताबाई पाटील उच्च मा कनिष्ठ महाविद्यालय, बाबुरावजी पाटील महा कनिष्ठ महाविद्यालय यांचा निकाल ऐंशी टक्के ते नव्वद अठ्ठ्याण्णव टक्केच्या दरम्यान लागला असता या ठिकाणी बारावीत सर्व उत्तीर्ण झालेल्या या परीक्षेत या विद्यार्थ्यांचं त्यांना मनपूर्वक अभिनंदन करतो व या ठिकाणी अनुत्तीर्ण उदार विद्यार्थी व अपेक्षेपेक्षा कमी गुण भेटलेले विद्यार्थी यांना निराश होऊ नये एवढंच सांगतो व त्यांच्या पुढील शिक्षणाच्या जीवनासाठी शुभेच्छा देतो.
माझे नाव तेजस्विनी दत्तराव भिसे आहे. मी गोरेगाव येथील बाबुरावजी पाटील कनिष्ठ महाविद्यालय येथे शिकले आहे. तर मला बारावी येथे पंच्याहत्तर गुण प्राप्त झालेले आहे. तर त्याचा त्यामध्ये माझ्या शिक्षकाचा खूप मोठा वाटा आहे. माननीय श्री आमदार आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर व तसेच रणजित भाऊ पाटील गोरेगावकर यांचाही त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. माझे शिक्षकवृंद तसेच Vaman sir, Bhise sir, Gavhane sir यांचा देखील खूप मोठा वाटा आहे. तर या ज्यांना कोणाला कमी मार्क्स पडले असेल त्यांनी असं दुःखी होऊ नये आणि पुढे वाटचाल करावी.
माझे नाव राधेश्याम कैलास चिलगर. मी कैलासवासी बाबुरावजी पाटील माध्यमिक विद्यालय सापडगाव या शिक या संस्थेमध्ये मी शिक्षण घेतलेलं आहे आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याचे भावी आमदार श्री भाऊराव पाटील गोरेगावकर यांची ती शाळा आहे. त्या शाळेमध्ये राहून मी त्र्याहत्तर टक्के तेहतीस पॉईंट गुण घेतलेले आहेत. या ठिकाणी ही जे गुण घेतल्यामध्ये याच्या मागचं कारण जे आहे ते आमचे सर बोंडे सर असतील, सर्व सरांनी या अ, क- या टक्केवारीसाठी सहकार्य केलं, त्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि या शाळेचे भावी <coughs> वाटचालीस ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, रणजित भाऊ पाटील गोरेगावकर या ठिकाणी आहेत, त्यांनाही मी या ठिकाणी धन्यवाद देतो. भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी आमचा सत्कार केला, त्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि सर्व सहकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, आमचे खटके सर असतील त्यांनी सहकार्य केलं, त्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.